Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कुणाचाही बाप येऊ दे, मस्साजोग प्रकरण दाबू देणार नाही, मनोज जरांगे पाटील. कुणाचाही बाप येऊ दे, मस्साजोग प्रकरण दाबू देणार नाही, अशी प्रतिक्रिया मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिली. आज जरांगे पाटील हे उद्या परभणी येथील मस्साजोग कुटुंबियांची भेट घेणार आहेत. संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी जनतेनं अठ्ठावीस तारखेला बीडमध्ये मोर्चा काढलाय. त्याचबरोबर कोणताही जहागीरदार आला तरी हे प्रकरण दाबू देणार नाही आणि मी हटणारही नाही, असं जरांगे यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की कुणालाही सोडणार नाही, पण कधी यांना तपासायला इतका वेळ का लागतोय, असं देखील जरांगे म्हणाले.
आमरण उपोषण सुरू होणार आहे, त्या पार्श्वभूमीवर तुम्ही गाव भेटी गाठी भेटी घेता, काय सांगता?
नाही, गाठीभेटी मी घेतल्याच नाही. शेवटी ते माझी तब्येत साथ देत नसल्यामुळे मी गाठीभेटी घेत नाही आहे. हे लग्नाचं कार्यक्रम होता म्हणून आलो होतो. महाराष्ट्रभर मराठा समाज हा आपण आपल्या गावात आपलेच गावकरी स्वतःहून बैठका घ्यायला लागले आणि पंचवीस जानेवारीला आंतरवालीची आंतरवालीच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातले गावागावातले मराठी यायची तयारी करायला लागले. यावेळेस सगळ्या मराठा सेवकांनी खांद्यावर जबाबदारी घेतलेली आहे की आपण आपलंच गाव सांभाळायचं, आपलंच गावात आपणच बैठक घ्यायची, कोणाची वाट बघायची नाही. हा येणार आहे, तो येणार आहे, मग आपण बैठक घेऊ असं नाही. यावेळेस आपल्याच गावातले लोक महाराष्ट्रभर आपल्याच गावात बैठक घेऊन तयारी करायला लागले. जेवढे वाहनं असते तेवढे काढायची तयारी गावकरी करायला. तसं काही मराठा सेवक तालुकाभर जिल्हाभर फिरायला पण लागले. परंतु यावेळेस मी जाहीरपणाने सांगितलंय की याची त्याची वाट बघण्यापेक्षा, कोणाच्या गाडीची कोणी बैठक घ्यायला येणार आहे याची वाट बघण्यापेक्षा आपणच आपल्या गावात राज्यभर बैठका घ्यायच्या आणि समाजाची आंतरवलीला येण्याची आपणच तयारी करायची, कोणाची यावेळेस वाट बघायची नाही.
पाटील, राज्यामध्ये सध्या दोन प्रकरणं गाजतात, एक परभणीचं आणि एक मस्साजोगचं. उद्या तुम्ही दोन्ही कुटुंबांना भेट देणार असल्याची माहिती आहे. उद्या किती वाजेला भेट देणार?
हो, उद्या उद्या मी परभणीच्या त्या बांधवांच्या घरी पण भेट देतोय उद्या, आणि उद्या मस्साजोगला पण जाणार आहे, कारण मी कळंबला पण साळेगावला जाणार आहे, मग मस्साजोगला सुद्धा भेट देणार आहे. आणि अठ्ठावीस तारखेला बीड जिल्ह्यातल्या जनतेनं बीड जिल्ह्याच्या जनतेनं जनतेच्या वतीनं मोर्चा ठेवलेला आहे. त्यासुद्धा समाजानं सगळ्या जनतेनं, कारण तो बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं असल्यामुळं सगळ्या जनतेनं त्यात सहभागी पण व्हावं, कारण ज्या मागण्या आहेत कुटुंबाच्या त्या पूर्ण करण्यासाठी आपण सगळेजण त्या कुटुंबाला बळ देऊया. अठ्ठावीस तारखेला म्हणजे डिसेंबरच्या सगळ्यांनी डिसेंबर अठ्ठावीसला त्या मोर्चात सहभागी व्हावं, कारण ते मॅटर नाही दबू देत. हा, कोणाचा पण बाप येऊ दे, ते मॅटर नाही दबू देत.
अरे सगळेच होणार आहेत. बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं तो मोर्चा आहे. मी जनताच आहे ना, मी काय नेता फेता थोडाच आहे, नेता थोडं. त्या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत मी हटत नाही आणि हटणार सुद्धा, कधीच हटणार.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज म्हटलंय की बीड प्रकरणातील जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई आम्ही करणारच आहोत, तो कोणी जरी असेल.
कवा कवा इतके दिवस लागतात काय मोबाईलचे एकामेकाला फोन केलेले तपासायला? इतके दिवस लागतात काय? तर काय शेवटी ना त्यांचा तपास त्यांच्यापाशी. एकदा जर बीड जिल्ह्यातल्या जनतेने तपास हातात घेतला मग सरकारला कळत
आमदार सुरेश धस यांनी मागणी केली आहे की देवेंद्र फडणवीस यांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावे.
नाही. ते राजकारणाच्यात मला काही देणं घेणं नाही. पण संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणाच्या जागीरदाराच्या अवलादीचा बाप आला तरी ते दबून नाही देणार, हा दबूच देणार कधीच नाही. शेवटी त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय आणि जनता कशाला म्हणते? म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेनं मोर्चा काढला हा अठ्ठावीस डिसेंबरचा, आणि जनतेच्या वतीनं आहे तो बीड जिल्ह्यातल्या. त्यामुळं सगळे लोक त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहणार आणि राहिलं पण पाहिजे. त्या कुटुंबावर वेळ आली ना आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे. आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा.
राहुल गांधी काल परभणीच्या दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी बीड जिल्ह्याला टाळलं असं एक चर्चा आहे, काय वाटतं?
काय वाटेल तर गाडी नसन लागली त्या टायमाला, एस टी फिस्टी नसन झालं, दुसरं मला काय वाटणार? गाडी फिडी नसन, गाडी प्रॉब्लेम असतो त्या संध्याकाळच्या टायमाला नसन लागली, कारण परभणी ते केस गाड्या बंद केलेल्या आहेत सध्या, त्यामुळे गाडी नसन लागली. अडचणीचा काळ आहे, त्याच्यामुळं डिझेलाला फिझेलाला पैसे नसते, गरीब माणूस नसन आला, गरिबाची घेणं देणं नाही ना. मग तो महायुती असू द्या किंवा ते महाविकास आघाडी आघाडी असू द्या, यांचं एकदा भागलं गेलं गरिबाचं देणं घेणंच नाही, असे लोक आहेत. मग त्यात महायुती पण आली, त्यात महाविकास आघाडी पण आली. एकालाच नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असले, हे सगळेच असले, यांना गोरगरिबाचं देणं घेणं नाही. फक्त हे मीडियात गोड गोड बोलणार, भाषणात गोड गोड बोलणार, यांचा विषय. आणि आम्ही आहेत ना, कोणाचं मॅटर होऊ दे, हा बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले. आतापर्यंत झालेले जे दहशतीत होते, लपत होते, दबत होते, भीत होते, हे सगळे लोक आता बाहेर पडले. टोटल लोक सांगायला लागलेत आता. आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे, ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन एस पी साहेबांना, कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे, आमचं दहा वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी असं असं झालं होतं, हे सांगितलं पाहिजे, कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही. मात्र संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत, आम्ही कधीच दबू देणार नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.